तुम्ही
दादा मी झिरो फाट्याला.
इथं आलोय मी तुमच्या कामगार विभागामध्ये.
हां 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 हां
काय मस्त आहे पद्धतशीर, व्यवस्थित चाललाय सगळा कारभार.
एम I D सीत का?
हा, एम I D C मध्ये.
हां, बरं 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 बरं.
काय मस्त जेवण, किती सुंदर, त्यात म्हणजे एकशे एक आयटम आहेत. मी स्वतः जेवलोय आता.
म्हणजे बरं बरं, जेवण केलं, बरं बरं.
हो, चांगलं जेवण आहे एकदम. चपाती, तूर डाळ, त्याच्यानंतर चना डाळ, चवळी मटकी, कांदा, लोणचं, गूळ.
हां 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 हां.
नियंत्रण कुणाचं आहे याच्यावर?
नंतर म्हणजे आता कंपनी आहे ती, कंपनीने काम दिलेलं आहे त्याला, कंपनीला.
नाही हो बाबा, कंपनीला काम दिलं पण याच्यावर नियंत्रण कोणाचं असेल ना अधिकाऱ्याचं?
हो हां. हो, नियंत्रण म्हणजे आम्ही बघतो समजा काही आले असं आले काही समजा.
कोण कोण बघतंय?
तिथं गवळी, गवळीला नेमलं आहे आपण ते गवळी.
हा, नाही ते गवळीच्या वरी कोणी असेल ना?
डिस्ट्रिक्ट तिथला मॅ मॅनेजर आहे ना, मॅनेजर आहे तिथं.
नाही, गव्हर्नमेंटचा अधिकारी कोण आहे?
आणि आम्ही बघतो समजा, आम्हीच.
कुठलचे आहेत तुम्ही?
आम्ही आम्ही हां
कुठलचे आहेत तुम्ही?
परळी दादा.
कराड तुम्हाला सांगायलो मी फ्रॅक्चर करेल बरं.
हां हां दादा. हां.
तुम्हाला अजून संतोष बांगर कळाला नाही.
हो दादा, सांगा दादा.
मी मी बघणार नाही कोण अधिकारी हे आणि कोण हे म्हणून.
हां हां हां.
हा, ध्यानात ठेवा, लोकांच्या जीविताशी खेळायले तुम्ही, ध्यानात ठेवा.
हो दादा, हो. हो दादा, सांगा सांगा. बरं बरं.
तुमच्या लक्षात आलं का?
हा दादा, हो हो दादा, हो, लक्षात आलं माझ्या.
नाही नाही, काय काय चाललंय काय नेमकं?
हां.
म्हणजे तुम्ही, तुम्हाला सांगतो की तुम्ही उडवाउडीचे उत्तरं द्यायले.
ते जेवण नाही नाही दादा, का
तुम्ही म्हणता तिथं मॅनेजर नेमलाय, तुम्ही म्हणता गवळी नेमलाय, तुम्ही अधिकारी गव्हर्नमेंटची पगार घेता ना?
नाही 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 दा नाही दादा, त्याला काय केलं आपण त्या कंपनीनं.
अहो इकडं ऐका, इथलचा सकाळचा नेमो मेनू दाखवलाय त्यांनी.
हां दादा, हां दादा.
सोमवारी चपाती, चना डाळ, चवळी मटकी, कांदा, लोणचं आणि गूळ.
हां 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 दादा. हां हां. गुळ गुळ असेल. हां हां
आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, कांदाही नाही, लोणचंही नाही, चवळी नाही, गुळही नाही.
हां हां
फक्त तुम्हाला तिथं गेलेत करपलेल्या चपात्या काळ्या आणि वरण.
हां हां.
हा, फुकट म्हणजे तुम्ही गव्हर्नमेंटची पगार फुकट घ्यायले का?
बरं बरं. हां दादा. हो, नाही नाही नाही.
हा, मग तुम्हाला कळत नाही, लोकांचा मलिदा खाता का त्या ते नाही ते कॉन्ट्रॅक्टदार
त्याला त्याला दिला निरोप दिला दादा मी त्यांना.
त्या सांगा, लोकांच्या जीविताशी खोळी नको म्हणाव, मरतील लोक.
बरं बरं.
या या याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की एकही आयटम बरोबर नाही, सगळा धिंगाणा, सगळे ते हरभरे जर पाहिले तर त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो नुसते किडे, कांदे जर पाहिले तर नुसते सडलेले.
हो. हां हां. बरं. हां हां
तुम्हाला सांगतो त्या पोळ्या जर बघितल्या तिची शूटिंग काढून घेतली मी.
हां हां.
हा, तुम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं पाहिजे, घरात ठेवा.
बरं बरं बरं. हां
हा, जे काय धंदा लावला तुम्ही, गव्हर्नमेंटचे अधिकारी असून असं काम करता.
हो.
हं.
ते लवकरात लवकर तुम्हाला सांगतो इथे या.
तर ब- बघतो मी. हो हो बोल.
आणि ते दोन अधिकारी आहेत आणि त्याचा ते टेंडर बदला.
हां,
मी वरी साहेबांना बोलतोय.
बरं बरं. ते मॅनेजर ब त्या मॅन हो.
अरे गोरगरीब लोक तुम्हाला सांगतो तुम्ही, आणि अठ्ठावीसशे डबे अठ्ठावीसशे डबे चालले, अठ्ठेचाळीस हजार लोकांना तुम्ही जेवण द्यायले आणि काय कुठं अठ्ठेचाळीस हजार लोकांना जेवण द्यायले तुम्ही?
हां हां.
हा, अरे काय कमीत कमी कराडजी, अरे गव्हर्नमेंटची पगार घ्यायले तुम्ही, जरा लाज वाटाय पाहिजे, शरम वाटाय पाहिजे तुम्हाला.
हो हो दादा. हां
हा, मी सर्व मीडियाला देणार आहे, ध्यानात ठेवा.
दादा, पूर्ण जिल्ह्यात.
आता नाटकच करू नका तुम्ही.